नमस्कार. नंदुरबार शहरातील माझ्या सगळ्याच सख्यांना या नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मैत्रिणींनो, आज आपण बघत आहोत की आपल्या सगळ्या सख्या ज्या आहेत, आपल्या सगळ्या भगिनी ज्या आहेत, त्या खूप प्रगती करतायत आणि ही खरोखर आनंदाची आणि आपल्या सगळ्यांसाठी अतिशय अभिमानाची बाब आहे की आपलीच कोणीतरी सखी खूप प्रगती करते. बरं, प्रगती कशात करते म्हटलं तर एकही क्षेत्र असं नाही की ज्याच्यामध्ये महिला या आघाडीवर नाही किंवा त्यांनी प्रगती केलेली नाही. जमिनीवर असेल, जमिनीच्या खाली असेल किंवा अगदी आपल्या सुनीता विल्यम्स ज्या आहेत त्या अवकाशापर्यंत जाऊन भिडलेल्या आहेत. न घाबरता अतिशय व्यवस्थित त्यांनी त्यांचं जे काही मोहीम होती ती यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे. एकही क्षेत्र असं नाही की ज्याच्यामध्ये महिला नाही आणि खरोखर या सगळ्याला मी तर असं म्हणेन की आपले जे सगळे बांधव आहेत ते सुद्धा तेवढेच आपल्याला मदत करत असतात किंवा सहकार्य करत असतात आणि म्हणूनच हे सगळं शक्य होतं आहे की आज या महिला ज्या आहेत या आपण प्रगती करू शकत आहोत. महिलांची प्रगती जेव्हा होते तेव्हा कुठेतरी असं वाटतं की ही प्रगती करताना त्या स्वतःकडे तर दुर्लक्ष करत नाहीत ना. तर मला असं वाटतं की महिला जेव्हा प्रगती करतात तेव्हा त्यांनी स्वतःकडे दुर्लक्ष करू नये. स्वतःचं आरोग्य हे त्यांनी जपलं पाहिजे, त्याचबरोबर त्यांनी स्वतःचं मानसिक स्वास्थ्य हे सुद्धा जपलं पाहिजे. जेव्हा एखादी महिला प्रगती करते तेव्हा त्याच्यामध्ये इतर महिला किंवा समाजातील घटक किंवा कुटुंबाचे घटक जे आहेत त्यांनी सुद्धा त्यांना मोलाचं सहकार्य करावं आणि हीच एक माफक अपेक्षा कुटुंबातील एका महिलेची असते. नारी शक्ती आपण जी म्हणतो त्या नारी शक्तीने अजून कशात भरारी घेता येईल असं जर आपण विचार केला तर मला वाटतं असं कुठलंच क्षेत्र नाही की ज्याच्यामध्ये त्यांनी भरारी घेतली नाही. पण तरी देखील मला असं वाटतं की प्रत्येक महिलेने जी स्वतःला जी काही आवड असेल, जो छंद असेल, त्याच छंदाचं जर व्यावसायिक रूपांतर केलं तर मला वाटतं तिची प्रगती नक्की आहे. एखादी महिला अतिशय सुंदर स्वयंपाक करत असेल तर तिने तोच व्यवसाय म्हणून स्वीकारायला हरकत नाही. एखाद्या महिलेला जर मेहंदी सुंदर काढता येत असेल, रांगोळी सुंदर काढता येत असेल, संगीत येत असेल, नृत्य येत असेल, तर ही फक्त छंदापुरती मर्यादित न ठेवता जर त्याचं व्यावसायिकीकरण केलं तर नक्कीच त्याच्यात ती अर्थार्जन करू शकेल, स्वावलंबी होऊ शकेल आणि ती त्या क्षेत्रात उंच भरारी घेऊ शकते. आपण बघतो की प्रत्येक क्षेत्र असेल, मग अगदी साडी नेसवण्यापासून जरी म्हटलं तरी लाखो रुपये कमवले जातात की एक साडी नेसताना ती कशी नेसवायची, मोठमोठे सेलिब्रिटी बोलवले जातात आणि तिथेही तुम्ही प्रगती करू शकता. म्हणजे आज कुठलंच क्षेत्र असं नाही की जिथे महिला काम करू शकत नाही. मला वाटतं या सगळ्याच माझ्या मैत्रिणींनी ह्या सगळ्यांमध्ये आपली आपली कला, आपल्यामध्ये असलेले सुप्त गुण ओळखावे आणि त्याच्यामध्ये नक्कीच प्रगती करावी.
आजच्या या नवरात्राच्या सणाच्या निमित्ताने मी फक्त एवढंच सांगेन माझ्या सगळ्या मैत्रिणींना की तुम्ही फक्त कुटुंबासाठी, समाजासाठी, नातेवाईकांसाठी, सगळ्यांसाठी आपण जगत असतो, पण मैत्रिणींनो स्वतःसाठी काही वेळ काढा. स्वतःचे आरोग्य जपा, स्वतःचं मानसिक आरोग्य जपा, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. जसं आपण कुटुंबाचं देणं लागतो त्याचप्रमाणे समाजात सुद्धा नाही काही तर जर तुम्ही स्वतः मनावर घेतलं तर आपण एक तरी वृक्ष लावू शकतो. एक रोप लावूया आणि निसर्गाचं सुद्धा संतुलन राखूया आणि या नवरात्रीच्या या सणाला, या समारंभामध्ये आपण एक असा पण घेऊया की मी माझी स्वतःची प्रगती करेन, त्याचबरोबर मी माझं मानसिक आरोग्य संतुलन ठेवेन आणि समाजासाठी मी काहीतरी करेन, त्याच्यात एक वृक्ष तरी लावेन, स्वतःची कला, स्वतःचा छंद जोपासेन आणि त्याचंच जर शक्य झालं तर व्यावसायिकीकरण करेन आणि स्वावलंबी होईन आणि स्वतःच्या पायावर उभे राहीन. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.